जन Jan Sanvad यूट्यूब चॅनल सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपला जो विषय आहे तो भारत आणि पाकिस्तानमध्ये जे युद्धविराम झाला त्या संदर्भात या ठिकाणी मी काही खूप काही परराष्ट्र धोरणाचा तज्ज्ञ किंवा संर संरक्षणविषयक तज्ज्ञ वगैरे नाही. मी एक नागरिक आहे, भारतीय नागरिक, सर्वसामान्य नागरिक. परंतु मला जी काही खटकलेली गोष्ट आहे त्याचं मला या ठिकाणी निश्चितपणे फार मोठा खेद या ठिकाणी होतो आहे. पाकिस्तानने पुलवामा, पहलगाम आणि पठाणकोटमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे हल्ले झाले, अलीकडचा जो हल्ला होता पहलगाममधला, ते आपल्या सत्तावीस पर्यटकांना ज्या पद्धतीनं निष्पाप लोकांना मारलं गेलं त्याचं फार मोठं दुःख आम्हाला या ठिकाणी भारतीयांना निश्चितपणे झालेलं आहे. आणि आता आपण पाकिस्तानला काहीतरी या ठिकाणी धडा शिकवला पाहिजे, अतिरेक्यांचा बंदोबस्त केला पाहिजे या निश्चयाने या ठिकाणी भारत सरकार असेल आपलं, त्यांनी निर्णय घेतला की आता आपल्याला ह्या फार दिवस सामंजस्य भूमिका घेऊन पाकिस्तान काय ऐकायच्या मनस्थितीत नाही, तर आपल्याला त्यांना धडा शिकवावं लागेल. भारताने युद्ध सुरू केलं. नऊ ठिकाणी जी अतिरेक्यांची जी प्रशि प्रशिक्षण त्या ठिकाणी केंद्र होती ती उद्ध्वस्त केली. अजून काही ठिकाणी अशाच प्रकारे त्यांची रडार यंत्रणा होती तीसुद्धा उद्ध्वस्त केली आणि प्रचंड जरब त्या ठिकाणी पाकिस्तानच्या सरकार आणि लष्करावर निर्माण केली. आणि अजून काही त्यांना धडा शिकवण्याची आपल्याला हीच संधी होती. परंतु या ठिकाणी अलीकडच्या काळात युद्ध नकोय ही गोष्ट तितकीच जरी खरी असली पण सहनशील सहनशीलतेलाही काही अंत असतो. अशाच पद्धतीने अमेरिका असतील, आपल्या मुस्लिम राष्ट्र असतील, यांनी या ठिकाणी भारत पाकिस्तान युद्ध थांबावं या पद्धतीने मध्यस्थी सुरू केली. आणि सुरू क सुरू करत असताना जी काही चर्चा झाली आणि चर्चा होत असतानाच या ठिकाणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून भारत पाकिस्तानचं युद्धविराम झालेला आहे असं जाहीर केलं.
याचं आम्हाला फार मोठं या ठिकाणी दुःख झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की युद्ध थांबावं अशी निश्चितपणे अमेरिकेची, बाकी इतर मित्रराष्ट्रांची इच्छा जरी असेल तरी पण आम्ही आमचा निर्णय घेण्यासाठी सक्षम होतो. आमचं सरकार होतं, आमचे संरक्षण मंत्री होते, आमचे परराष्ट्रमंत्री होते, परराष्ट्र सचिव होतं आणि लष्कराचे प्रमुख होते. या ठिकाणी बसून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की ज्यांनी हे जे सत्तावीस लोक आमची पर्यटकां पर्यटकांनी त्या ठिकाणी हत्या केली, ते जे अतिरेकी आहे ते अतिरेकी भारताच्या ताब्यात पाकिस्ताननं दिलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत की आपल्याला वाटाघाटी करून त्या ठिकाणी काही निर्णय घेता आले असते, परंतु हा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला डोनाल्ड ट्रम्प यांनी. तो निर्णय आम्हा भारतीयांना खूप काही या ठिकाणी आवडलेला नाही आहे. तरी पण मला खात्री आहे की आपलं सरकार पाकिस्तानचा या ठिकाणी अतिरेक्यांचा निश्चितपणे बंदोबस्त या ठिकाणी करेल, अशी आपण सर्वजण सर्वजण या ठिकाणी अपेक्षा करूया. धन्यवाद.